माझे नाव भारती भीमसेन वाजे, मुळशी तालुका, जिल्हा पुणे येथून आम्ही आलेलो आहे. मी संघटनेची उपाध्यक्ष आहे आणि आमच्या मागण्या अशा आहेत की आमच्या मागण्या मानधन वाढ झाली पाहिजे, ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे आणि पेन्शन मिळाली पाहिजे. यासाठी आमचा 23 तारखेपासून मोर्चा चालू आहे आणि या आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही. आम्ही इथून आझाद मैदान सोडणार नाही आणि आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना इथं यावंच लागेल, कारण त्यांनी लाडकी बहीण योजना केली, त्यासाठी सगळ्या महिलांना 1,500-1,500 रुपये दर महिन्याला देऊ केले आहेत. पण आम्ही पण त्यांच्या लाडक्या बहिणी आहोत. आम्ही लाडक्या बहिणींचं काम एवढं मोठ्या प्रमाणात फॉर्म भरण्यापासून, अप्रुव्हल देण्यापासून सर्व कामं केलेली आहेत. तर आमच्या सर्व मागण्या मान्य झाल्या पाहिजे अशी मुख्यमंत्री साहेबांना आमची कळकळीची विनंती आहे. आमच्या लाखो भगिनी आज इथं अंगणवाड्यांना सुट्ट्या देऊन इथं आलेल्या आहेत. मुलांना आम्ही आहारापासून वंचित ठेवलेलं आहे आज आणि हे सर्व शासनाला जाग आली पाहिजे आणि आमच्या सर्व मागण्या मान्य झाल्या पाहिजे. 3 दिवसापासून, 23 तारखेपासून, 23/9/2024 पासून आमचं आंदोलन चालू आहे, आमरण उपोषण चालू आहे आणि आज आमच्या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. गेली 23 वर्ष झाले आम्ही अंगणवाडीचं काम करत आहोत आणि आमच्या मागण्या अजून पूर्णपणे मान्य झालेल्या नाही. शासनाने आम्हाला पेन्शन, ग्रॅज्युटी आणि मानधनवाढ हे सर्व मागण्या आमच्या मान्य केल्या पाहिजेत. शिंदे साहेबांनी आझाद मैदानावर येऊन आमच्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी बोलून आमच्या ज्या मागण्या त्यांनी मान्य करणार होते त्यासाठी GR काढला पाहिजे आणि हे सर्व इलेक्शनच्या आत झालंच पाहिजे अशी आमची शिंदे साहेबांना कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. कोण म्हणतो देणार नाही?